श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami vidya चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आपल्या स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना हे सॉंग बोलते. ते सर्व स्वामी भक्तांना कसे वाटले ते मला नक्कीच कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्र दियती प्रवृत्त केले जन उद्धार तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालो मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करी वीर भोजन पंचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्र माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रश्रीच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना.
चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदोनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादितला हेम हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रश्रेच्या पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीव वेद पाठिक सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरज संगमी आले गणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता माथ्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी धुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नामा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्र सेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपमाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैलाशी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्भहराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजसी दिधले कन्या पुत्र हि तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजुनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवोनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. करतळी वनीचा बहाना करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादिक दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठा माईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आपले सॉन्ग कसे वाटले ते मला नक्कीच कळवा. हे स्वामी महाराजा, सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.